नाही, 10च मिनिटात पाणी आलं, 10च मिनिटात.
नमस्कार, मी आकाश चाटे, मनसे तालुका उपाध्यक्ष लोणार. वारंवार पांगराडोळे गावातील शेतातून येणाऱ्या पाण्याची तक्रार वारंवार प्रशासनाकडे केली असताना पण प्रशासन कुठलीही दखल घेत नाही. प्रशासनाला वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची कारवाई प्रशासन या ठिकाणी करत नाही. ते असंच पाणी दरवर्षी प्रत्येक पावसाला लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतंय. आज पण जो रात्री 1:30 वाजेपासून पाणी सुरू होता त्याने भयंकर मोठी आपत्ती अशी पांगराडोळेवासियांवर आलेली आहे. हे पाणी भरपूर जणांच्या घरात घुसलेलं आहे आणि भरपूर जणांचा संसार हा उघड्यावर आलेला आहे. तरी मनसेच्या वतीनं एक सरकारला असा इशारा देऊ की जर हे पाण्याची लवकरात लवकर दखल सरकारनं जर घेतली नाही तर कुठलाही प्रशासकीय अधिकारी पांगराडोळे गावामध्ये येणार नाही, ही एवढी दखल माझ्याकडनं घेण्यात येईल. आणि ग्रामसेवकाला गावात तर नाहीच पण गावाच्या रस्त्यावरती पण पाय ठेवू देणार नाही, एवढी माझ्याकडनं सोय करण्यात येईल.